नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं maheshgaikwadvlogs या चॅनलमध्ये. कसे आहात मित्रांनो? I hope तुम्ही सगळे खुश असाल, मजेत असाल अशी आशा व्यक्त करतो आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. आता तुम्ही म्हणसाल हा आजचा व्हिडिओ कशामुळे बनवत आहे किंवा काय, तर आजचा व्हिडिओ जो आहे ना मित्रांनो, आपला खास आपल्या यूट्यूबर जे बंधू भगिनी आहेत त्यांनी मला काही DM केलेत, काही लोकांचे कमेंट आलेले आहेत खूप की दादा आम्ही नवीन चॅनल खोलत आहे, तो कशा पद्धतीने खोलावा, कुठल्या गोष्टीमध्ये खोलावा. तर मित्रांनो, तुम्हाला सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की तुम्ही ज्यावेळी चॅनल खोलताना तुम्हाला ज्या गोष्टीतलं जास्तीत जास्त नॉलेज आहे, ज्या गोष्टीमध्ये तुम्ही 100% बोलू शकता, 100% तो विषय तुम्ही टिकवून किंवा पटवून लोकांना देऊ शकता, असे विषयामध्ये तुम्ही तुमचा चॅनल बनवू शकता. आता समजा तुम्ही एखादा XYZ channel माझ्या सांगण्याने किंवा एखाद्या दुसऱ्या यूट्यूबरला विचारलं की दादा मी कोणता चॅनल खोलू, तो सांगेल की तुम्ही व्लॉग्स बनवा, तुम्ही एखादा कॉमेडी कंटेंट असेल, कॉमेडी कंटेंट खूप व्हायरल जातो, तो विषय घ्या आणि तुम्ही तुमचा चॅनल बनवा. पण दादांनो आणि ताईंनो, तुम्हाला एकच सांगणं आहे की तुम्हाला ज्या गोष्टी आवडतात ना त्या विषयामध्ये तुम्ही तुमचा चॅनल बनवा, नक्की त्याच्यात तुम्ही यशस्वी व्हाल. आणि सगळ्यात महत्त्वाचा हा झाला चॅनलचा विषय की तुम्हाला जे पटतं, जे तुम्हाला आवडतं त्या गोष्टीतच तुम्ही तुमचा चॅनल बनवा आणि त्याच्यातच तुम्ही तुमचं काय म्हणू आपण अस्तित्व निर्माण करा पुढं जाऊन. आणि दुसरा मुद्दा असा की खूप लोकं असं म्हणतायत की माझ्या शॉर्ट व्हिडिओला खूप व्ह्यूज येत आहेत परंतु लाँग व्हिडिओला येत नाहीत. आता सांगण्याचा उद्देश असा की शॉर्ट व्हिडिओ तुम्ही पहिल्यापासून शॉर्ट व्हिडिओला जास्तीत जास्त वेळ दिला आहे, लाँग व्हिडिओला तुम्ही देता का? लाँग व्हिडिओ आज सोडला, उद्या तुम्ही सोडताय का? नाहीच सोडत. तुम्ही त्याच्यात गॅप टाकता, 8 दिवस सोडत नाही. तसं शॉर्ट व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू सोडताय ना, आज सोडला उद्या पण सोडता, परवा पण सोडता. मग त्यामुळे काय होतं, शॉर्ट व्हिडिओचा चॅनल तुमचा तयार होतो. शॉर्ट व्हिडिओचा चॅनल तुमचा तयार झाल्याच्या नंतरनं विषय असा होतो की तुमचा शॉर्ट व्हिडिओ जो आहे, जे शॉर्ट व्हिडिओ बघतात अशा लोकांपर्यंतच तुमचा चॅनल जातो, जे लाँग व्हिडिओ बघतात ना त्या लोकांपर्यंत तुमचा चॅनल जात नाही. आता तुम्ही म्हणसाल हे असं का, म्हणजे असं का म्हणताय दादा? कारण शॉर्ट व्हिडिओ बघितलं तर ते लोक आपला लाँग व्हिडिओ पण बघू शकतात, पण तसं नसतं. आता लाँग व्हिडिओ कोण बघतं ह्या पाठीमागचं तुम्हाला कारण सांगतो. लाँग व्हिडिओ असे लोक बघतात की ज्यांना त्याच्यातून काहीतरी नॉलेज पाहिजे, तेच लोक तुमचा लाँग व्हिडिओ बघतात. जसं की मोठमोठे यूट्यूबर आहेत, जसं की मी आहे, मी चॅनलमध्ये जाऊन बघणार की बाबा हा काय विषय आहे, ह्याच्या यूट्यूबचा नेमका काय विषय आहे, हा लाँग व्हिडिओ पण सोडतोय, शॉर्ट पण सोडतोय, मग माझा व्ह्यूज तुम्हाला भेटणार आहे ऑटोमॅटिकली. परंतु जे लोक ओन्ली शॉर्ट व्हिडिओ बघतात, जे की कामाला जाताना, कामावून येताना सुट्टी होते त्यावेळेस जे लोक शॉर्ट व्हिडिओ बघतात, ते लोक लाँग व्हिडिओ तुमचा बघत नाहीत. ते फक्त 5 ते 10 मिनटं त्यांना वेळ असतो, तेवढ्या वेळात तुमचा शॉर्ट व्हिडिओ बघितला जातो, त्याला कमेंट टाकली जाते, लाईक वाढतात, सगळं होतं. ते व्ह्यूज तुमच्या लाँग व्हिडिओला येत नाही. सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की तुम्ही ज्यावेळेस चॅनेल काढता त्यावेळेसपासून तुम्ही जास्तीत जास्त फोकस तुमच्या लाँग व्हिडिओवर करा. आता तुम्ही म्हणसाल, दादा आम्ही लाँग व्हिडिओ सोडले, लाँग व्हिडिओला व्ह्यूज येत नाहीत, व्ह्यूज येत नाहीत, फक्त 30, 50, 40, 100च्या आतच लाँग व्हिडिओ आमचा चालतो. तर तसा विषय नसतो. तुम्ही डेली रेग्युलर व्हिडिओ टाकत चला, एक दिवस नक्कीच 1 लाख व्ह्यूज तुमच्या लाँग व्हिडिओला असेल. त्याच्यामुळे तुम्ही प्रयत्न करत राहा, स्ट्रगल करत राहा, व्हिडिओ सोडत राहा. आज सोडलाय, उद्याच्याला त्याच टायमिंगला तो व्हिडिओ आला पाहिजे. यूट्यूब काय म्हणतं की तुम्ही किती काम करताय ह्याच्यावर तुमच्या चॅनेल व्हायरल होणं डिपेंड आहे. म्हणजे आज व्हिडिओ सोडला, उद्या सोडला, परवा सोडला, ही गोष्ट यूट्यूबकडे म्हणजे काय म्हणू आपण सेव्ह राहते. मग यूट्यूब तुमचा ॲटोमॅटिकली जो व्हिडिओ आहे तो पब्लिकपर्यंत पोस्ट करतो. आता दुसरी गोष्ट, तुम्ही मराठी लँग्वेजमध्ये व्हिडिओ काढता आणि यूट्यूबची जी सेटिंग आहे त्या सेटिंगमध्ये तुम्हाला लँग्वेज चॉईस करण्यासाठी सांगितलेलं असतं. तिथं तुम्ही लँग्वेज एकतर हिंदी चॉईस करता नाहीतर इंग्लिश करता. मग तुमचा व्हिडिओ इंग्लिश लोकांपर्यंत जातो, इंग्लिश लोकांना मराठी लँग्वेज समजत नाही. हा सगळ्यात मोठा मुद्दा आहे. त्याच्यामुळे सेटिंगमध्ये सेटिंग करत असताना ज्या चॅनेल ज्या भाषेत आहे, जो चॅनेल ज्या भाषेत आहे त्याच भाषेत त्याची लँग्वेज जी आहे ती पण सिलेक्ट करा. आणि दुसरा एक ऑप्शन आपल्याला दिलेला असतो की समजा तुमची ओरिजिनल लँग्वेज एक असते आणि त्याच्याखाली एक किंगडम लँग्वेज म्हणून येते, ती इंग्लिश चॉईस करायची, जेणेकरून आपला व्हिडिओ जो आहे तो डब करून इंग्लिश लोकांना पण बघायला भेटेल AIच्या माध्यमातून. तर अशा पद्धतीने चॅनेलच्या बाबतीत तुम्ही स्वतः काळजी घ्यायची आहे. चॅनेल व्हिडिओ कुठलाच कधीच व्हायरल होत नाही, त्याच्यासाठी रेग्युलर आपण त्याच्यावर काम केलं पाहिजे, त्यावेळेसच आपले व्हिडिओ लोकांपर्यंत पोहोचतात, व्हायरल होतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, शॉर्ट व्हिडिओचं जे पब्लिक आहे ते लाँग व्हिडिओ पाहत नाही. त्याच्यामुळं चॅनेल खोलल्यानंतर जे नवीन यूट्यूबर आहेत त्यांनी पहिल्यापासून लाँग व्हिडिओवर जास्तीत जास्त मेहनत घ्या. एक दिवस नक्की तुमचा लाँग व्हिडिओ 1 लाखाच्या घरात असेल, 1 लाख व्ह्यूच्या आसपास असेल. म्हणजे माझ्या अनुभवानुसार मी तुम्हाला ह्या गोष्टी सांगतोय. तर शॉर्ट व्हिडिओला तुम्ही जास्त व्हॅल्यू दिली, शॉर्ट व्हिडिओ तुम्ही आज सोडला, उद्या सोडला, परवा सोडला, त्यानंतर 10 दिवसा म्हणजे 10 दिवसापर्यंत तुम्ही कंटिन्यू शॉर्ट व्हिडिओ जर सोडत राहिला तर नक्कीच ते व्हिडिओ व्हायरल होणार आहेत. त्याच पद्धतीने कंटिन्यू जर तुम्ही लाँग व्हिडिओमध्ये मेहनत घेतली तर 100% तुमचे लाँग व्हिडिओ पण व्हायरल होतील. आता त्याच्यातच अजून एक ऑप्शन आहे लाईव्हचा.
लाईव्ह घेतल्याच्या नंतर ना समजा पहिल्या 2-3 दिवसात आपल्याला लाईव्हला रिस्पॉन्स येत नाही, आपण तिथं हार मानतो, नको म्हणतो, लाईव्हला कोण लोक येत नाही, आपण नुसतं चालू करून ठेवतो. लाईव्ह घेतल्यानंतर लगेच्या लगे कधीच बंद करू नका. लाईव्ह कमीत कमी 1 तास तरी चालू ठेवा आणि डेली लाईव्ह घ्या. कोणी येऊ नाही तर नाही येऊ, डेली लाईव्ह घ्या. एक दिवस नक्कीच तुमचे व्ह्यूज पण वाढतील, लाईव्हला लोकं पण वाढतील, त्यातमध्ये तुम्हाला सपोर्ट पण होईल आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमचे फॉलोवर पण वाढतील. यूट्यूब फक्त एवढंच सांगतं की तुम्ही तुमचे जी काही काम करण्याची पद्धत आहे ती रेग्युलर ठेवा कुठल्याही गोष्टी. आणि विषय जो आहे तो निवडताना तुम्हाला ज्या विषयातलं जास्त डीपमध्ये नॉलेज आहे असेच विषय निवडा. धन्यवाद मित्रांनो, मला असं वाटतं की मी जे आत्तापर्यंत माहिती सांगितली ती सफिशियंट असेल आणि अजून काही प्रश्न तुम्हाला असतील तर कमेंट सेक्शनमध्ये सांगा, DMला विचारा, नक्कीच तुम्हाला सांगेन यूट्यूबबद्दल माहिती. तर चला, bye bye, thank you so much. Video शेवटपर्यंत बघा, कमेंट पण करा. तर चला, बाय बाय.